हा नमस्कार भावा बहिणींना. भावा बहिणींनो, काय आता ते पूनम काय चाललेलं लग्न लग्न लाव करते विषय ते. <coughs> भावा बहिणींनो, सकाळपासून उपाशी आहे, काय नाही जेवलो. आणि जेवायचं बी विषय ना काय पक्का काय ना काय नाही भावा बहिणींनो. भावाकडे जेवायला भाऊ तर ललित करतोय, लगे काढतोय जेवलं खाल्लेलं. त्यामुळे जेवायचं पण नाही कोणाच्याच आपल्याला काहीच नाही. जेव्हा येईल तेव्हा कसा आणा येईल भरून. बाबा बहिणींनो, आता ते आता माझी माझी बायको तर असते ना, तिला मी हक्काचं हक्क ते तिला हक्काने तिला मागितलं असतं जेवण खाऊन. त्याला मला असं जेवाय बनवून जेवाय मला घाल. बाबा बनवून आपल्याला लोक वाघ वाघ दाखवायत ना आपल्याला. ते कसलं बोलणं बोलतो या. ते काय राहते म्हणला भाऊ जायला म्हणतोय बायको वाणी मला जेवाय जेवाय वाढ. हे कसलं बोलण्याचं झालं भावा बहिणींनो. तर त्यातला भाऊ मी त्यांना भावा बहिणी नाही समज त्यांना मानतोय बहिणींना, पण त्यांचं का चूक नाही बरं का. त्यांचं काय त्यांच्या मनात काय येत पण नाही, पण ते ते माझ्या भाऊ जर आहे ना, भाव आहे का नाही काय चालेल तर मला माहिती आहे भावा बहिणींनो. काय लागेच आहे ते. ते मुद्दा भांडणं काढणार हे करणार. अरे याला हे आयचं याला कसं वाटत नाही तर. अरे तिकडे ती आजारी आहे, हिला काय तिला काय बोलतोय तू इकडे तू त्याला सांभाळ, तुझ्या दाखल्या लेकाला सांभाळ. भावा बोलून मग काय कुकून आलो बोलणार राहिलो का माझं जातोय का मला माझी मी ह्याच्यात चार पाच पैसे माझ्याकडं. आता एक नाही तर नाही म्हणून काय आपलं आणतोय खातोय पितोय बसतोय निवांत व्हिडिओ टाकतोय भावा बहिणींनो. भावा बहिणींनो नको नाही ते येवकीन ते का नाही येवकीन पुणे त्यांनी माझी चेष्टा तिकडं लावली का नाही लय लावली बघा. त्यांनी माझं वाटोळं केलेलं आहे भावा बहिणींनो पहिल्यापासूनच. त्यांच्यामुळे एवढं माझं एवढं मला त्या आलेलं आहे येवकीन पुण्यामुळं. हे जे हे तर नसतं मध्ये आले विष कालवायला तेवढं का झालंच नसतं बाबा भावा बहिणीनं. बायको बी नसतं तिकडे गेली आणि मी बी म्हणजे सगळं संसार परपंच केला असता भावा बहिणीनं. समजा करणं ते येवकीन ते आहे मोठी बहीण येवकीन पुणे आहे.
भाऊ बनवणं काय म्हणते, तिच्या लेकीत लेक तिच्या लेकीचं लग्न करायचं या. अजिबात मी जे आतावर तिचं लग्न मी होत नसतो. आधी माझं लग्न मी करणार, मग तिचं लग्न करणार पुरणच्याला माझं लग्न झाल्यावर. बाबा बनवायला काय वाटलं का ना काय माहिती त्या मोठ्या बहिणीला माझं. तेवढे दिवस झाला, आता दोन वर्ष होत आलं भाऊ बहीण लग्नाला, तरी एखादं पोरगं बघा ना कुठं काय करा नाही. आणि त्या प्लस बघते या त्याच्या पोराचं. भाऊ बहीण त्याला हे म्हणाव मी आहे तर तिथं तिथं लग्न मना होत नसतो तुझ्या मोठ्या पोरीचं. आधी माझं लग्न क करणार. <coughs> पण त्याला तिच्या लेकीचं तिच्या तिच्या ह्याचं लग्न ल- लावणार, ते लेकीचं लग्न. बाबा बनवून तू दोन वर्ष ग बसायत की येड येडा नाही मी, पण मजबुरीनं का बसलो भावा बहिणींनो. आता यांना कळायला पाहिजे बनानला झालं गेलेला आहे, पहिलं गेली निघून, आज चांगले बघून त्याचं लग्न लावून द्यावं. पण यांना ते कळत नाही, आपल्या आपल्याच नादामध्ये धंद्यामध्ये असते त्या. बाबांकडे यायची होती पण आई आजार असल्यामुळे काही इकडं नाही येऊ शकली. मोठं तिकडं बरं आहे आई बी. इथं काय तावा नुस नुसतं तर ह्याचा कालवा असतो, गारोड कालवा तर आल्यावर. भावा बनवून आता आई काय नट होईल तवा इकडे येईल ते, तवर नाही यायची. तर आपलं बघायचं कुठं काम धंदा असलं तर जायचं कामाला भावा बहिणींनो. आता घास आणला तर कायची परंपरा आहे, आणि पैसे गेलं खर्चून तर गॅस भरा कुठनं पैसे आणावं. मला हे पडलं भावा बहिणीनं, मला डोकं चाला नाही माझं. मी काय बाय पण ना भावा बहिणींनो, कसं स्वयंपाक करावा, हात हातानं धुतानं कपडे धुवावी करावी. भाऊ बहीण माझं एवढं येत असतं ना, मी एकाला बी नसतं न नसतं लावला मस्का कोणालाच. माझी हातानं केलं असतं, खाल्लं असतं. मला काही येतच नाही करायला. तेवढा बशाच होतो बघा पांढरा भात. आणि ते भात कशाभर खाता, चटणीभर खाता काय, चटणीभर खायचा काय भात तो.
एवढा भावा बहिणींना एवढे दिवस झाले त्यांना सांगतोय का बघा तेवढं कुठं तर का माझं. आणि ते मोठी बहीण ते ह्याच्या ह्याच्यामध्ये नादवली या, लग्न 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 करते या, लगीन लगीन लगीन. आता कुठलं गेला मोठा जावाय भेटणार आहे काय माहिती. आता हे बंगलेवाली तिला कोणी बी दिलं जावाय चांगलं, आम्हाला कोण द्यायचं पोरी. अरे असला काम करतो गदाडे काम हे बघून म्हणता येईल बाबा पोरग कसलं काम करतंय असलं. काय बाबा बोलून लागतंय ते काम लागतंय करायला, काम नाही केलं कोण द्यायचं आपल्याला नान कर्ज याला का वरण डागात खाली पडायचं नान. भावा बहिण मला मागाशी वहिनी मला मागाशी वाद वाद झाल्या, जेव्हा जेव्हा म्हणून नका बादांनी बाहेर आणून ठेवले बाहेर. सकाळपासून ते माझ्या मागं लागल्या जेवा जेवा म्हणून. म्हणलं काय करायचं बहीण तुम्ही जेवा अगं मला म्हणलं. भाऊ बहीण मला मला बी कळतंय आता आहे ना म्हटलं मेंढरात खातोय पितोय. माझं वहिनी म्हणलं असतं ना भाऊ बनवून भाऊजी संपलं आता काय मी आणलं असतं बाबा धरा करा, पण ते मला काय म्हणलं पण नाही त्या. बाबा त्यामुळे भावा बहिणीनं आपलं असलं खायचं नसलं गप बसायचं, निवांत बसायचं, कुठे एक ना दोन नाही. आता बसलो होतो निवांत भावा बहिणींनो. आता आलो तू तुमचं वडापाव आलो बघा टाकून, म्हणजे आलो वडापाव आलो खाऊन दोन तीन हाय तर पैसे खायचं पैसे एकदा पैसे गेल्यावर काम बघायचं काम कुठं काम लागतंय का नाही ते. गाव बनवून गॅस आणायचं काय नाही, गॅस आणला असता हो, पण पैशाला खायची पण पंचायत माझी होईल. त्यामुळे म्हणलं आता आहे आहे पण येईल तर का काम बी बघू बघायचं कुठं लागतंय का.
काम मस्त काम असलं काम करायचं, जायचं कामाला, थोड्या काय होत्याला पैसे जमा करून ठेवायचं. बाबा बनवा माझ्या डोक्यात टेन्शन आलं का नाही? लय आहे बघा. जत्रा कचरा जवळ आली या झालंय, पूर येतल्या काय नाही ना काय काय ना काय लाग लागलं याला भावा बहिणीनं. बाबा सकाळपासून नेमाने हिंडतं ते वरण. त्यांना तेवढं सांगा, एक चला मोठा बनेला तेवढं दे म्हणा कुठं रेट बघाय बघ बघून त्याला, मग ते- त्याच्या बा बायको वाघ दाखवल. म्हणजे माणसं जर तसंच म्हणतात ते, जाऊ दे, काय नाही बोलायचं भावा बहिणींना, आपलं ग बसायचं.